बघा भाई, हा बाय बंजारा बडीचे फॅन्स भेटलेले आहेत बस स्टॉपवर.
आले नंबर मळायचं आणि मी फोटो काढलो तुम्हाला ब्लॉग माहिती की भाई करलो जो.
हा फोटो काढून. हा हे बघा, हे आहेत ना, कॅमेरा घेऊन आले डायरेक्ट माझ्याकडे. म्हटलं माझ्याकडे पण शस्त्र आहे माझं. हा कसं वाटतं?
तर मित्रांनो, तर मित्रांनो
हे बघा, ही आली एक, ही माहित आहे का चालू डान्स मध्ये आहे ना, माझ्याजवळ आली. तर मित्रांनो असं म्हणायची मला, म्हणजे ते नाचायचं आहे का सिमरनला नाचवा, नाचून घे ना, नाचून घे, चल जाना जाना, जागा पकडना, त्यांना फॉलो कर फक्त. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. भाई काल रात्री आम्ही संध्याकाळी सहा वाजता, सहाला तीन चार गेलो, संध्याकाळी सहाला गेलो आम्ही गाण्याचं शूटिंग करायला, आणि ते गाणं शूटिंग झालं आणि सकाळी सहाला गेलो तर, सायंकाळी सहाला गेलो तर आज सकाळी आहे ना सहाला साडेसहाला आम्ही इथे रूमवर आलो.
सकाळी सहा वाजता अच्छा संध्या. हा.
तर रूमवर आलो तर हे बघा कसे झोपलेले आहेत पहा, असे म्हणजे एकदम एकदम गाढ झोपेत आहे. हा तर आहे ना बसून झोपून होता, बसून झोपलेला होता. ते व्हिडिओ तुम्हाला आता ब्लॉग मध्ये ते पाहायला मिळेल तुम्हाला. हे बघा इकडे पण आहेत, हे बघा हे आहेत आपले ते डीओपी, हा, आणि हा आहे पियुष. तर काही जण गेलेत आणि आता आम्ही चाललो, चेतन आणि मी, चेतन आणि मी चाललो सिमरनला सोडायला. म्हणजे काही मुली ज्या होत्या आपल्या ह्याच्यातल्या गाण्यातल्या, तर त्यांना सोडायला आणि बाकी सगळे कामं, आणि त्याच्यानंतर आपण घरी जाणार. आंघोळ वगैरे काही झाली नाही. तुम्हाला हेच दाखवायचं होतं की परिस्थिती आमची कशी झालेली आहे सध्या, खूप भारी एकदम. तर आता जाऊ तर आपण बाहेर जरा, आणि त्याच्यानंतर घरी पण जायचं आहे. तर खूप थकलो, खूप म्हणजे भयंकर थकलो. आम्ही आहे ना दिग्रस शहर, आता तुम्हाला शहर पण दाखवतो सर. बापरे बाप, गाडी काय गरम रे, गाडी खूप गरम झालेली आहे एकदम, वाफा येत आहेत गाडीतून. थोडा वेळ थांबावं लागणार आता, एकदम वाफ येते सगळीकडे. ठीक आहे, आता आलोत आम्ही कॉस्ट्युम घ्यायला. आमचे जे डान्सचे लीड आहेत ना, आणि इतक्या सुंदर डान्स करतात, तर
हॅलो. हा ताई, आम आवगे भेटेल बा. हम्म.
त्यांचे कॉस्ट्युम्स आता जमा करणं चालू आहे भाई.
कॉस्ट्युम देणार आपण.
कुठेतरी द्यायचे, इकडे तिकडे नेऊन जे रेंटवर होतात काही. म्हणजे खूप खूप मेहनत केली या मुलाने, या मुलाची खूप मेहनत आहे इतके दिवस त्याच्यासोबत आमची आमच्याकडून करून घेतली मेहनत, सगळे पाय दुखायला लागले.
हम्म. शक्यतो खरं सांगू ना, मेहनत तर आहेच, पण जे साथ असतो ना, साथ सगळ्यांचा साथ लाभला आणि ते म्हणजे इथून त्या शब्द नाही काय बोलायचं म्हणून.
हा ते लाभला सगळ्यांचा. हा
जसे आधी तर झाले, जितके पण आपल्या सोबत जुळले ना आपले लोक, तर साथ भेटलं.
नाही पण खूप मजा आली, इतकी जबरदस्त मजा आली ना.
हा एक्सपिरियन्स पण बरोबर.
हे बघा ही आली, हे बघा भाई, हे आहेत आमच्या डान्सच्या लीड. तर त्यांची पण त्यांची मेहनत इतकी आहे ना, म्हणजे भयंकर. पा परिस्थिती पा सगळ्यांची. आम्ही तेच दाखवतोय की कसं कसं काय झालं. ह आणि लहान बाळ आहे, सहा महिन्या, सहा महिने, सहा छो महिन्याच आहे, सहा महिन्याचा, तिला घेऊन ती ताई आहे ना तिकडे होती आणि रात्री पण जागली. आणि आता कुठे जायचं, यवतमाळला आणखी. म्हणजे किती भाई, खूप झालं. काल रात्री पण मजा आली की नाही?
खूप जास्त आहे ना.
मजा आली. एक आठवण राहिली मला तर आयुष्यभर आठवण राहील, आयुष्यभर म्हणजे आयुष्यभर. खूप काही अशा आठवणी साठवून ठेवल्यात मी, कारण पहिलं वहिलं असं काहीतरी उपक्रम होतो माझ्यासाठी सुद्धा. ठीक आहे, चला बाय.
मग आधी भाऊ सांग, आधी एक लीड डान्सर प्रोजेक्टला नाही वाचू.
हा हो ना, चालेल. वा वा वा, नक्कीच नक्कीच. लीड डान्सचं घेऊन या, करतो मी डान्स. इकडे पण आहे ना ब्लॉगिंग सुरू आहे भाई. चेतन चेतनच्या ऍक्टिंगचे कालपासून इतके स्तुती होत आहे भाई, सेकंदात रडतो, सेकंदात रडतो. म्हणजे रडायला त्याला सांगायला नाही लागत, असं एकदम नॅचरल ऍक्टिंग. तर ते त्या काकू आहेत ना, तेच सांगत होत्या की खूप छान ऍक्टिंग केली असं. तर तुम्ही ती ऍक्टिंग आता कुठे पाहायला मिळेल तुम्हाला तर गाण्यात. मग कधी येणार ते आल्यावर तुम्हाला कळवूच आम्ही.
हा हा
ठीक आहे, ओके, चलो.
चल.
हे बघा, हे आहेत ना, कॅमेरा घेऊन आल्या डायरेक्ट माझ्याकडे. म्हटलं माझ्याकडे पण शस्त्र आहे माझं.
भाऊ भाऊ
हा कसं वाटतं?
तर मित्रांनो, कसं वाटतंय?
तर मित्रांनो
हे बघा, ही आली एक, ही माहित आहे का चालू डान्स मध्ये आहे ना, माझ्याजवळ आली तर मित्रांनो असं म्हणायची मला.
तर मित्रांनो
म्हणजे ते या चिड, हा तू कालीन वसच कर रे मग भेंडी.
तर मित्रांनो
हे बघा, ही आहे आपली कोरिओग्राफर. आणि तुम्ही फ्रेश वाटत आहे पण
हालत बेकार है, हालत बेकार है, आवाज
जास्त
तुम्हाला माहित आहे का,
निकलता है, काही नहीं होता.
काय?
अरे तुम्ही तरी चांगलं वाटत आहे आता असं. तिथं जर याच्यावर बघितलं ना तुम्ही रूमवर मुलांच्या हालत अशी, ते आपला हे आहे काय म्हणतात त्याला, पप्पू, पप्पू असा झोपून असं अर्धे अर्धे डोळे उघडे असं.
<laughs> अरे नाही, सिरियसली खूप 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 काय काय आता काय
बोल ना.
तुम्ही झोपून होते ना तेव्हा तर खूप आहे आमच्या जवळ व्हिडिओ, असे झूम
खरंच खूप थकलेत.
अच्छा, मी झोपलेले यांनी व्हिडिओ काढलेले आहेत, कुठे काय टाकू नका,
करू करू ब्लॉग बनवलेले आहे ते
अरे माझं माझं
मेन्शन काय भेटणार.
काढण्यासाठीच तर काढलेले.
माझं आठ एक किलो वजन कमी झालं असं, सात आठ किलो खरं.
सात आठ किलो वजन.
यस यस हा इलो
हे बघा, चला.
मला वाटते मी एवढा दिवस जिमला नाही गेली तर माझं स्वतःच इकडे कार्डिओ झालेला
चलो.
हो ना, बरं आहे, जिमचे पैसे वाचले आता तुझे.
आहे.
चला आता यांना न्यायचं आहे भाई, सोडायचं आहे.
पाणी आणायला गेलो.
हे बसा मग, बसा.
चला आपल्याला स्टुडिओवर जायचंय, आपल्याला प्रॅक्टिस.
बाप रे बाप, हे कधी आलं इथे एवढं? हे चेतन, ही यात्रा सामान कधी ते आहे?
ही आबाला आहे, ही लारच जावा ढेर.
हा अच्छा बघा भाई, आता आलो आम्ही दिग्रसच्या बस स्टॉपवर. किती वाजता आहे बस?
बारा पंचवीस म्हणजे पंचवीस
बारा पंचवीस ला आहे.
अजून पंचवीस मिनिटच आहे.
मग थांब ना,
हा
हा,
जायचं तुला त्याच्यात या बसमध्ये?
हो, मी चालली जाते.
ठीक आहे, जा लवकर.
कसं आपण काय करा थांबा काय.
जाते रे, काही वाटत पण नाही. तर मित्रांनो, यांना
<laughs> नाही ना, थांबा नाही आपण पच्चीस मिनिट.
कोणी आपण थांबा नाही आपण ती गाडी पण त्या अंगल साईड
हा, थोडा वेळ थांबू आपण आणि ते मग जाते. हो, मी लावतो गाडी इकडे. हे आहे दिग्रसचा बस स्टॉप. हे बघा भाई, हा बंजारा बडीचे फॅन्स भेटलेले आहेत बस
ते फॅन्स भेटलेले आहेत.
नंबर पडायचं आणि फोटो काढलो तुम्हाला ब्लॉग वगैरे घेता माहीत करलो.
स्टॉपवर. हा, फोटो काढून. हा
हा, आपण गाडी उमला गेलो का पहिला?
हा हा चला, तुम्ही काढा फोटो तोपर्यंत आम्ही येतो गाडी वगैरे लावून.
चला
तर मित्रांनो तर मित्रांनो इथे अं, यांचे फॅन्स भेटलेले आहेत.
ठीक आहे, चला. हे बंजारा फॅन्स भेटलेले आहेत. चला, बाय बाय.
गाडी येऊ गेला.
मेकअप दीदी,
मी ते मेकअप वाली कोण होती, काय ना?
चल
ती मेकअप दीदी बोलना चाहिए था ना
हो ना, मस्त
चल यार
भाई.
छान मेकअप करत होती ती.
छान. आणि वेळेवर येऊन येऊन टचअप देत होती मस्त पिवळं पिवळं.
एका एका हा, त्या आशिषला तर पांढरा शिपतच करून टाकलं होतं. तू हाणून चाललं रे.
आशिष.
हे बघा, आणखी फॅन्स आले, मुली आहे.
कधी जो हा ओके.
शुभम भाऊ ठीक है.
शुभम भाऊ, शुभम भाऊचे फॅन,
ओ सुद्धा
शुभम भाऊचे फॅन्स पण आलेले आहेत.
शुभम भाऊचे फॅन आले. शुभम भाऊचा, शुभम भाऊचे का सुतोचा? शुभम भाऊ झोपलेले आहेत.
शुभम भाऊ घरी झोपलेले.
ते कॉलेज जा रे.
हम्म,
आओगे हम कॉलेज में अब घर जा रहे शायद.
ओके, आप घर जा रहे हो. मस्त वाटत जानो नागे नागे दोस्तार फोटो बिटो काढायचं
चल चला. बघा, असं भेटायला येतात चेतनला.
फोटो काढायचा काढून घ्या.
चेतनच्या परिसरातले, या परिसरातले सगळे मुलं आहेत ना, सगळे व्हिडिओ पाहतात.
त्याच्यात काढून घ्या.
आणि बंजारा समाजातले ज्यांना बंजारा बोली समजते ना, की म्हणजे समाजातलेच नाही तर ज्यांना बंजारा बोली समजते त्या सगळे लोक व्हिडिओज पाहतात, आनंद घेतात, मनोरंजन होतं त्यांचं.
आहे कोणी
आणि गाईज, मी तर बंजारा नाहीये, पण तरी मी इकडे येऊन शिकले काही काही वर्ड्स, जसं काय करते
शिकले काय काय शब्द.
याडी
बोल.
याडी, वेंडी छोरी, अं, काय तू इथे येते का?
हा ते हा आणखी खूप काही शिकली ती.
भेंडी हळद,
असं मग
भेंडी हळद, हा ते पण शिकले ना.
भेंडी सिमरन.
मन बर जाणजो छाणजो
जाणजो छानजो पचत मांजो.
पचत मानजो. हा शाबास, येते तिला, शिकली ती, शिकली हो.
Yes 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 yes.
काय काय चेहरा झालेला आहे, काय घर घामा घुम सगळं.
आता घरी जाऊन ना सगळ्यांना क्लीनअपची गरज आहे गाईस.
आणि हो, क्लीनअप नाही, ते गाडी याला वॉशिंग याला लावतात ना वॉशिंग सेंटरला, तसं लाव, त्याच्यावर तोंड लाव.
<laughs> त्याच्यावर तोंड
Clean up काय राहायचं?
क्लीनअप धो धा करणू लागत असं.
हाँ, हमको क्लीन अप भी नहीं पता क्या रहता है, बॉयज को वो भी नहीं पता रहता ब्रो.
अशातला भाग आहे. काहीच नाही.
जसे गलत करते.
अरे काल
मी
हाँ वही तो.
किती यांच्याच मेकअपला वेळ लागला एक घंटा.
नाही करत.
मग पहिली वेळा मेकअप करत होतो मला लाईफ मध्ये
ए, आम्ही तर घरूनच
मग
हो.
करून आलो होतो ना. आम्ही तर घरूनच मेकअप करून आलो.
एक एक दीड दीड तास लागले तुम्हाला.
आम्ही मेकअप आर्टिस्टची हेल्प पण नाही घेतली.
हो ना. नाही, आम्ही तर घेतलीच नाही, पण लागला तरी वेळ तुम्हाला भरपूर. चला, गाडीची वाट पाहत आहोत आम्ही, नागपूरची गाडी कधी येते ते.
ए बाळा, ते तुझ्या ब्लॅकीच्या मध्ये काही काढून दिला.
आणि नागपूरची गाडी आली की याला वाट याला पाठवायचं आहे त्याच्यात
ए, मला
सुनील.
सिमरनला.
त्याच्यातून माझी बॅग पण काढायची.
ठीक आहे.
वा वा वा, मस्त.
बघा आणखी दोघं आहेत. ये ये तर गामेर आजूबाजू चकच समजा आरंबीर.
यस यस, आरंभी
या आरंभीच्या परिसरातील जे जितके मुलं आहेत ना सगळे पाहतात व्हिडिओ. कोणत्या वर्गात आहात तुम्ही रे?
आठवी.
आठवीत ते? हा दोघं मित्र आहात का तुम्ही चांगले?
आठवी.
आणि कोणत्या बेंचवर बसता तुम्ही? पुढच्या?
एकाच बेंचवर, एकाच बेंच.
हा एकाच बेंचवर बसता रे, पण पुढे बसता की मागे बसता?
पुढे बसता का मागे बसता? पुढे.
पुढे बसता का?
वा वा, अच्छे अच्छे अच्छे.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. नाही, आम्ही मागे बसणार आहोत म्हणून म्हटलं.
मी पण मागेच बसत होती, लास्ट बेंचवर होती.
तू पण मागेच बसायचं.
आमचं माहिती आहे का, टेंट
मी जिथे फॅन असते तिथं
हा
एक बेंच होता,
मला.
नाही, ते आलं लक्षात, तू मागे बसायची.
त्याच्यावर चार लोक राहायचे, पण आमचा सात लोकांचा ग्रुप होता.
सिंगल ओके ओके
असं म्हणजे माझ्या चेहऱ्यावर दिसते का?
नाही नाही नाही, कळून जात ते.
बाळा, तुझी वॉच, तुझी वॉच.
ठीक आहे
आ, भेटली मला माझी वॉच.
हा, ते म्हटलं तिथे सापडलं नाही.
छोटूसा फॅन.
बघा बाई, नागपूर गाडी आलेली आहे. चला बाय.
नागपूरचे लोक पण चाललेले आहे, भेटूयात मग आपण pusadkar adi.
हो हो, भेटू भेटू.
भाऊ उतरे नाही आता आपलं.
नाही नाही, नक्की या पुसदला या आमच्या.
तर मित्रांनो, तुम्ही आले की पुण्याला या.
चांगलं तुम्हाला पुसद फिरवू आम्ही.
मी नागपूरला नसते, मी फक्त घरी चालली आहे, तिथून मी चालली पुण्याला परत.
अच्छा अच्छा, पण पुसदला याल ना तुम्ही?
हो, पुसदला येऊ आम्ही.
हा, नक्की या, नक्की या.
नक्की येऊ. चला बाय.
Bye bye bye. ए बसा बसा रोयन,
एक मिनिट चेतन भाऊ बेस्ट
त्याच्यामध्ये जागा आहे का बघ पहिले.
बसवा यायला.
यांना थोडस न्यावं लागेल.
जागा वेतोच मुख्यमंत्रीच्या कार्यक्रमाला बिझी आहे म्हणते सगळं बस.
हा बस.
हा, मुख्यमंत्र्याच्या कार्यक्रमाला बिझी आहेत, बरोबर. उपमुख्यमंत्र्याच्या अजित पवार येणार आहेत ना, त्याच्यामुळे.
मग आता
आता जायचं ट्रॅव्हल्स पॉईंटला.
तर मित्रांनो, इथे सुरू आहे आता तीजचा प्रोग्राम आणि सिमरनला सोडायला जायचं होतं ना आपल्याला, म्हणजे ट्रॅव्हल्स पॉइंटवर, तर तिथे जाण्याआधी आता इथे थांबलेत हे सगळे. आता हे प्रोग्राम दाखवायचा आहे तुम्हाला, ठीक आहे. म्हणजे सगळेच थांबलो आम्ही असं. अगं मला नाचायचं आहे का सिमरनला? नाचवा, नाचून घे ना, नाचून घे. चल जाना जाना, जागा पकडना, त्यांना फॉलो कर फक्त. हे बघा भाई, सिमरनला आता नाच. तर मित्रांनो, आता आलोत आम्ही हे बघा ट्रॅव्हल्स पॉइंटवर आणि ट्रॅव्हल्सने आता जाणार.
हॅलो, हा ना,
एकदम नाचून धाजून, म्हणजे एकदम नाचल्या वगैरे सगळं सगळं काही झालं आणि वाजा गाजा करून तिला वाटीला होता होता आम्ही नागपूरला.
शिवाजी चौक मागे तुझं तुझी काय? हा, बोल ना.
यार चालली ना बस ती. आता आलोत आम्ही रूमवर, ठीक आहे. आता आलोत आम्ही रूमवर आणि इकडे पहा, आता हे कॉस्ट्युम जमा करायचे आहेत हे कालचे, हे परत नेऊन द्यायचे आहेत पुसदला आणि आम्ही जाणार आहोत पुसदला. मी तिथे थांबणार, मग घरी दोन दिवसानंतर घरी जाणार आणि हे येतील मग परत.
जाने का आपने हा? हे ओझं एवढं एवढं ओझं घेऊन झोपतो हा माणूस. ए कधी द्याव घेतो असं काहीच. चाल ना, उठ, जायचं आपल्याला. चाल.
बेस.
हा
केस तुझे सुनील.
मग काय, हे सगळे झोपून आहेत, ते तर डेंजरच झोपलं.
ते बापू भैया.
हो चला करा सगळे जमा. चाललोत आम्ही आता पुसदला आणि आपली मित्रमंडळी जे आलेले आहेत आता हे काय परत आमची भेट होईल नाही, हे एकत्रच परभणीच आहे आता, त्याला भेटून जावं लागतं.
हे परभणी.
जारो मग खरंच जारो, खोटं काय ते म्हणतं खरं. जाऊ काय मग सचिन?
जय शिवराय.
जय सेवालाल, जय सेवालाल.
चल बळा भाई.
दोन दिवसात आम्ही आहे ना खूप कनेक्टेड झालो, पण आता काय जावं लागतं, असं जाऊन लागत आम्ही इलाज
आणि ह्या ते बळांचं नाही यार घणो आचो वाटत.
म्हणून असं love for heart, love for this.
आणि हनु वाटच की हनु वाटच की यार साध्यमच यार ऑलवेज रात दन.
चालेल चालेल. सो
हा अरे बिया कोण यार
असो
चोट कोणी
उडता. आजचा असा हा आपला ब्लॉग आणि लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि गाण्याची वाट पहा आणि गाण्याला भरभरून प्रेम द्या. तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा करतो. ठीक आहे, चलो चला, bye bye.
Bye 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 bye.